इचलकरंजीतील शहापुर पोलिसांनी सोनाराकडून जप्त केलेलं एकशे पंचवीस ग्रॅम सोनं वडगाव पोलिसांनी उघडकीस आणलेल्या गुन्ह्यात वर्ग केलं नाही. त्यामुळं दोन्ही पोलीस ठाण्याच्या कर्मचाऱ्यांमध्ये झालेला वाद पोलीस अधीक्षकांपर्यंत पोहोचल्यानं त्यांनी चौकशीचे आदेश दिले. त्यामध्ये गंभीर बाब उघड झाली. शहापुर पोलीस ठाण्याकडील सहाय्यक पोलीस निरीक्षकासह सहा पोलिसांनी सोनारावर दबाव टाकून एकशे पंचवीस ग्रॅम सोनं घेतलं खरं, मात्र ते वडगाव पोलीस ठाण्यात जमा न करता स्वतः वापरलं. त्यामुळं कर्तव्यात कसूर करून फसवणूक करणाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी त्या सोनारानं पोलीस अधीक्षकांकडे केली. या प्रकारामुळं शहापुर पोलिसांचं पितळ उघडं पडलं असून रक्षकच भक्षक बनले तर नागरिकांनी न्याय कोणाकडे मागायचा असा सवाल उपस्थित होतोय.
इचलकरंजीतील शहापूरचे पोलीस घरफोडीच्या गुन्ह्यातील सोनं हस्तगत करण्यासाठी जयसिंगपूरमधील एका सोनाराकडे पोहोचले. दरम्यान आपण चोरीचं सोनं खरेदी केलेलं नाही तर एका फायनान्स कंपनीच्या व्यवस्थापकाकडून तीस ग्रॅम सोनं खरेदी केल्याचं त्या सोनारानं सांगितलं. तरीही पोलीस त्या सोनाराकडून दोनशे वीस ग्रॅम सोन्याची मागणी करत होते. मात्र त्याला सोनारानं नकार दिला. त्यामुळं तुम्हाला अकरा गुन्ह्यात अडकू, दुकान कायमचं बंद करू, मोका अंतर्गत कारवाई करू अशी धमकी पोलिसांनी दिली. त्यामुळं भयभीत झालेल्या सोनारानं नऊ डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी शहापुर पोलीस ठाण्यात जाऊन चोवीस कॅरेट सोन्याची एकशे पंचवीस ग्रॅमची लगड पोलिसांना दिली. ते सोनं वडगाव पोलीस ठाण्याकडील गुन्ह्यातील असल्यानं तिकडं देण्यात येईल असं पोलिसांनी सांगितलं होतं. दुसरीकडं दोन फेब्रुवारी रोजी पेठवडगावच्या पोलिसांनी घरफोडीतील एकशे पंचवीस ग्रॅम सोनं देण्यासाठी संबंधित सोनाराकडं तगादा लावला. त्यानंतर घरफोडीतील सोनं जप्त करण्यावरून शहापुर आणि वडगाव पोलिसांमध्ये वादाचाही प्रकार घडला. दोन्ही पोलीस ठाण्यातील वादाचं प्रकरण जिल्हा पोलीस प्रमुखांपर्यंत पोहोचलं. त्यांनी अप्पर पोलीस अधीक्षकांना चौकशीचे आदेशही दिलेत. या प्रकरणात शहापुर पोलीस ठाण्याकडील आयुब गडकरी याला निलंबित करण्यात आलंय. गंभीर बाब म्हणजे शहापुर पोलिसांनी सोनाराकडून सोनं हस्तगत केलं असलं तरी वडगाव पोलिसांकडे ते वर्ग केलं नाही. दुसरीकडे वडगावचे पोलीसही सोनाराकडे गुन्ह्यातील एकशे पंचवीस ग्रॅम सोनं हस्तगत करण्यासाठी तगादा लावत आहेत. त्यामुळं सोनारानं पोलीस अधीक्षक आणि अप्पर पोलीस अधीक्षकांकडे धाव घेऊन शहापुर पोलीस ठाण्याकडील सहाय्यक पोलीस निरीक्षकांसह सहा पोलिसांवर कारवाई करण्याची मागणी केली आहे. या गंभीर प्रकारामुळे शहापुर पोलिसांचं पितळ उघडं पडलं असून सदरक्षणाय खलनिग्रहणाय हे ब्रीदवाक्य घेऊन कार्यरत असलेले रक्षकच भक्षक बनत असतील तर नागरिकांनी न्याय कोणाकडे मागायचा? सोनारावर दबाव टाकून सोनं घेणारे ते सहा पोलीस कर्मचारी कोण, यासह अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. या प्रकरणाचा सखोल तपास करण्याची मागणी होतीये.